आज रविवार म्हटलं सकाळी उशिरापर्यंत झोपू, पण कसंच काय माईनं उठवलं सकाळी सकाळी लवकर. मग काय उठावं तर लागलंच. थोडा वेळ अंथरुणातून उठायला जीवावरच येतं म्हणा. थोडासा आळस झटकला, इकडं तिकडं पाहिलं आणि म्हटलं चला आता उठावं तर लागेलच. उठलो आणि मग बेडरूमच्या गॅलरीच्या बाहेरचं वातावरण पाहिलं. समोरच्या शेतात मस्त सोयाबीन पेरलेलं होतं. थोडा वेळ मनात विचार आला की आमचं सोयाबीन कसं झालं असेल शेताकडलं आता. पण म्हटलं जाऊ दे, आता त्याच्यामध्ये विचार करण्यात वेळ घालायचा नाही. चला आता मस्त टेरेसवर जाऊया. आणि मग मी टेरेसवर जायला निघालो. टेरेसवर पोहोचल्यानंतर सकाळचं दृश्य आमच्या सोसायटीचं अतिशय मनाला आनंद देणारं आल्हाददायक वातावरण होतं. खूप छान वाटत होतं. सकाळी सकाळी टेरेसवर थांबायला मजा वाटते. वातावरण खूप सुंदर, नांदेड शहर, सर्वत्र पक्ष्यांचा किलबिलाट, अतिशय मनाला आनंद देऊन जाणारं वातावरण होतं. झोप कुठल्या कुठे पळून गेली आणि मग ठरवलं चला आता थोडंसं व्यायाम करूया. पण गेली चार महिने आजारपणामुळं व्यायाम आणि मी जसं काही फारकत घेतलो होतो, त्यामुळं शरीरातील सर्व स्नायू अगदी रुसून बसल्यासारखे जखडून गेले होते. पण हळूहळू त्यांच्यासोबत मैत्री करायचं ठरवलं आणि हळूहळू व्यायामाला सुरुवात झाली. थोडंसं व्यायाम केल्यानंतर शरीर हलकं हलकंसंच वाटतं, दिवस फ्रेश जातो. रविवारची सुरुवात तर चांगली झाली होती. पुढील दिनचर्या मोबाईलच्या शूटिंग मला घेता आली नसल्याकारणाने इथेच थांबतो. धन्यवाद.